Audio Jungle.
भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेच्या वतीने डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या आदेशानुसार छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद येथे भारतीय बौद्ध महासभा जिल्हा महानगर शाखा, पूर्व जिल्हा, पश्चिम जिल्हा शाखा या तिन्ही शाखेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रचंड मोर्चा काढण्यात आला. या मोर्चातील मागण्या: बोधगया येथील महाबोधी महाविहार सनातनाच्या हातातून काढून बौद्धांच्या किंबहुना भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यात देण्यात यावे. मध्य प्रदेश मोहोळ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मस्थळ असलेले महू गाव येथील व्यवस्थापना बदलून त्याही ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे प्रशासन व्यवस्थापना स्थापन करण्याची मागणी आहे. दीक्षाभूमीची सुद्धा मुक्तता करून भारतीय बौद्ध महासभेच्या स्वाधीन करावी, बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावी. या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने बौद्ध उपासक उपासिका तसेच बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक व वरिष्ठ पदाधिकारी, मेजर जनरल, लेफ्टनंट कर्नल, सैनिक तसेच राष्ट्रीय ट्रस्ट राजारामजी बगडे सर, महाराष्ट्र राज्य संघटक प्रभारी छत्रपती संभाजीनगर किशोर जोहरे, तसेच जिल्हाध्यक्ष रमेश बनसोडे, पश्चिमचे अध्यक्ष जिल्हा सुनील मंजारे, तसेच पूर्वचे जिल्हाध्यक्ष प्राचार्य अरविंद कांबळे सर, तसेच महानगरचे सरचिटणीस इंजिनियर भास्कर मस्के, कोषाध्यक्ष चंद्रभानजी गवळे, पश्चिमचे सरचिटणीस नागेशजी झोप जोडपे, कोषाध्यक्ष मिलिंद खंडेराव व पूर्वचे सरचिटणीस भीमराव सावळे, पूर्वचे कोषाध्यक्ष प्रकाशजी हि हिवराळे, समता सैनिक दलाचे पदाधिकारी मेजर जनरल देवानंद सावंत, सरचिटणीस रावसाहेब गवई, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा संघटक तसेच विविध शाखेतील पदाधिकारी व प्रचंड अशा मोर्चात सहभागी झाले होते. माननीय अपर जिल्हाधिकारी यांनी सामूहिकरित्या निवेदन देऊन भारतीय बौद्ध महासभेच्या या तिन्ही मागण्या त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या. त्यांचा पाठपुरावा माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे करावा म्हणून त्यांच्याशी चर्चा करण्यात आली.
सुनीलजी बंजारे साहेब आणि पूर्वचे अध्यक्ष आयुष्यमान अरविंदजी कांबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि तसेच विशेष करून महाराष्ट्र राज्याचे संघटक आयुष्यमान किशोरजी चौरे साहेब यांच्या संयुक्त नेतृत्वामध्ये हा मोर्चा इथे काढण्यात आलेला आहे. विशेष करून हा मोर्चा कालच निघणार होता, परंतु मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने माननीय एस साहेबांनी आम्हाला आजची तारीख दिली आणि आज आम्ही
देणार आहोत.
तर सर, सरकार ऐकायला तयार नाही.
आता त्या अनुषंगाने भीमराव साहेबांना पाऊल उचललेले, विविध आपल्या भिक्खू संघाच्या संघटना, भंते विनाचार्य आणि भीमराव साहेबांची चर्चा होऊन दिनांक दोन ऑगस्ट रोजी हा माननीय सुप्रीम कोर्टामध्ये हा खटला दाखल केलेला आहे. त्या अनुषंगाने सर राम जन्मभूमी मुक्त केली आणि ती हिंदूच्या ताब्यात दिली. तसंच आमची मागणी आहे की त्याच अनुषंगानं कायदा करून आम्हाला हा जो महाबोधिविहाराचा लढाई लढत आहो हा आमच्या बौद्धांच्या ताब्यात द्यावं आणि आमचं महाविहार आमच्या ताब्यात द्यावं अशी आमची मागणी आहे.
आपलं नाव सांगा.
मी रमेश बनसोडे, महानगर जिल्हा अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर.
धन्यवाद.